रुपये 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 मुजू खान खान रुपयाची सुपली मोत्यानं गुपली दावमज ढाकली पान खायला शिकली पानाचा देठ म्हणजे फुगडीचा एट.
हम्म. हम्म. हा. वा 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 वा, छान छान.
थोडे काढा तीन तीन. असं द्या धरा धरा की.
हा
कोणचे पण काय ती आहे ते ओके.
हा, ते पण बरोबर आहे.
गुरु, तुझं काय मध्ये काम?
काय बघा गुड्डी आणि गुड्डू बघा फिरायला लागली इथून. आई आई लय आज कंबर दुखायला लागलं.
जिजाबाई, वाचा की वाच दाखवा.
तर हसायसारखं बोलते माझ माझ्या हसू येतं बाहेर.
बघा, आम्ही किती कष्टामध्ये लाईट लावली, लाईट गेलेली आहे आणि असे बसून आम्ही मेहंदी काढत आहोत आणि जिजाबाई म्हणतात काय खास नाही काढली मॅडम. वाव, फुलंच फुलं, वाव. <laughs> प्रिया छान दिसत्या, बेल्ट सारखं दिसतंय तुझं. अंगाशी एकच नंबर झॅक दिसताय.
राम गेले रावणी बाण बच्चा घेऊनी. राम गेले रावणी बाण बच्चा घेऊनी.
वाजवितो कृष्ण पवा वाजवितो कृष्ण पवा वाजवितो वाजवितो किनी वाजवितो किनी किनी. वाजवितो किनी किनी. वाजवितो किनी किनी. आल्या गवळणी बहिणी बहिणी देवा टिपरी खेळू कुंचवना.
बाय तेवढं खाली टेकू नका.
थांबा की जरा, धरा झोक्याला झोक्याला धरा.
हा थांबले की थांबू का?
मीराताईचा जोरात चाललाय.
एकटंच घेता वेळा का? उतरा आता, ती पाळणा कंटाळा तुम्हाला.
काय माणसाला बी कंटाळा यायला. आता आता काय बोलायचं कामच नाही. आंबा असता तर आंबा दातातच
काम नाही ना. आंबा जातात जरून आणला असता म्हणे झाडावर जाऊन झोक्यातनं.
आंबा आंबा दातात घाला केला असता जाऊन.
ते गाणं म्हणा रुनू जुनूच्या.
मला गोंधळ वाजला.
एक नंबर घ्या एकदा. ए जागेवर.
काय पळायला लागला?